नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे kitchen tips या व्हिडिओमध्ये. टीप नंबर 1, लिंबूचा रस जास्त निघण्यासाठी लिंबू गरम पाण्यात बुडवून ठेवा. टीप नंबर 2, आलूचा पराठा बनवताना बटाट्याच्या सारणमध्ये थोडा लोणच्याचा मसालाही घालावा, पराठे मस्त चविष्ट बनतात. टीप नंबर 3, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी तव्यावर चिकटू नये यासाठी तव्याला थोडे तेल लावावे. टीप नंबर 4, कसुरी मेथी विकत घेताना खूप महाग मिळते. अशावेळी आपण कसुरी मेथी घरीच तयार करू शकतो. यासाठी जेव्हा बाजारात मेथीची भाजी स्वस्त असते तेव्हा लाल कोराची मेथीची भाजी आणून तिची फक्त पाने खुडून स्वच्छ धुवून एका ट्रेमध्ये पसरून फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवसांसाठी ठेवावीत व ती सुकल्यावर बरणीत साठवून ठेवा आणि हवं तेव्हा वापरा. टीप नंबर 5, कोणतीही भाजी अधिक चवदार व्हावी यासाठी भाजीला फोडणीत बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, म्हणजे भाजी चवदार होते. टीप नंबर 6, लोखंडी भांड्यांमध्ये हलवा किंवा शिरा तयार करू नये. लोखंडी भांड्यात गोड पदार्थ तयार केल्याने त्या पदार्थाला लोखंडी धातूची चव लागून पदार्थाचा स्वाद बिघडू शकतो. अशा वेळेस स्टेनलेस स्टीलचे भांडे वापरावे. टीप नंबर 7, पावसाळ्यात दमट हवामान असल्याने मीठ आणि साखरेला ओलसरपणा येतो. यामुळे साखरेच्या व मिठाच्या बरणीच्या झाकणाला आतल्या बाजूने टिश्यू पेपर लावा, म्हणजे मिठाला आणि साखरेला पाणी सुटणार नाही. टीप नंबर 8, कांदा लसूण चिरल्यानंतर येणारा भांड्याचा वास घालवण्यासाठी भांड्यांना थोडा लिंबू रस किंवा व्हिनेगर लावा. टीप नंबर 9, घरात किंवा स्वयंपाकघरात फारच झुरळे झाले असतील तर वाटीभर गव्हाच्या पिठात 2 चमचे बोरिक पावडर मिक्स करून कणिक बनवा. या कणकेचे छोटे छोटे गोळे करून जिकडे जास्त झुरळ आहेत म्हणजेच टॉयलेट, बाथरूम, किचन ट्रॉली या सर्वांकडं हे गोळे टाकून ठेवा, झुरळे गायब होतील. टीप नंबर 10, फर्निचर हलवताना जुन्या कपड्यांचे छोटे छोटे तुकडे करून फर्निचरच्या पायाखाली ठेवावेत. यामुळे फर्निचर सहजपणे हलवता येतील व लादीला ओरखडे किंवा तडे जाणार नाहीत. टीप नंबर 11, घरात रंगकाम केल्यावर त्या रंगाचा वास येणे असह्य होतं. अशावेळी रूममध्ये एका बसीमध्ये थोडे मीठ ठेवल्यास रंगाचा वास कमी होतो.
टीप नंबर 12, चहाचा उरलेला चोथा फेकून न देता त्या चोथ्यात थोडे पाणी घालून पुन्हा 2 मिनिटे उकळावा. थंड झाल्यावर हे पाणी गाळून घ्यावा. गाळलेल्या पाण्याने आरसा, खिडक्यांच्या काचा पुसाव्यात, चमकदार होतील. टीप नंबर 13, कचऱ्याचा डब्बा वेळोवेळी स्वच्छ करावा व डब्यात प्लास्टिक बॅग ठेवावी, म्हणजे कचऱ्याचा डब्बा खराब होणार नाही व त्यामुळे घरात झुरळ किंवा मुंग्याही होणार नाहीत. टीप नंबर 14, दमट हवामान असल्याने घरात कुबट वास येत असेल तर घरातील कोपऱ्यांमध्ये बेकिंग सोडा टाका, वास निघून जाईल. टीप नंबर 15, मुगाची खिचडी करताना मुगाची डाळ वापरण्याऐवजी मोड आलेले अख्खे मूग वापरा. यामुळे खिचडी अधिक स्वादिष्ट आणि पौष्टिक देखील होईल. टीप नंबर 16, अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी अळूवडीची पाने स्वच्छ धुवून पुसून कोरडी करा व त्यावर बेसन पिठाचे बॅटर लावण्याआधी पानावर थोडे तेल लावा, म्हणजे वडी छान कुरकुरीत होते. टीप नंबर 17, जेव्हा भजी तळायची आहे अगदी त्याचवेळी बॅटरमध्ये मीठ घालावे, त्यामुळे भजी कुरकुरीत आणि क्रिस्पी बनतात. टीप नंबर 18, चहा प्यायल्याने ॲसिडिटी होते का? फक्त चहा पिल्याने ॲसिडिटी होत नाही, चहासोबत खाल्ल्या जाणाऱ्या इतर पदार्थाने ॲसिडिटीचा धोका वाढतो. सामान्यतः चहासोबत नमकीन, बेकरी पदार्थ किंवा बिस्किटं खाल्ली जातात. या पदार्थांमध्ये मीठ, मसाले अथवा तेल असते. हे कॉम्बिनेशन ॲसिडिटीचे प्रमुख कारण ठरते. प्रमाणामध्ये आणि नीट खाऊन तुम्ही ॲसिडिटी कमी करू शकता. टीप नंबर 19, लसूण कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याचा वास लगेच फ्रीजमध्ये ठेवलेल्या इतर पदार्थांना लागतो, जसे की दही आणि दुधाला लगेच वास लागतो. टीप नंबर 20, हिरव्या मिरच्या कापल्यानंतर हाताला लिंबूचा रस चोळल्याने हाताची जळजळ होत नाही. टीप नंबर 21, लसूण गरम कुकरच्या झाकणावर ठेवल्याने त्याच्या साली पटकन निघून येतात व लसूण कमी वेळात सोलला जातो. टीप नंबर 21, इडल्या छान फुगून येण्यासाठी इडलीचे बॅटर तयार करताना तांदूळसोबतच एक वाटी शिजवलेला भातसुद्धा घालावा, म्हणजे इडल्या पाहिजे तशा फुलून येतील. टीप नंबर 22, खिचडी करताना किंवा डाळ शिजवताना कुकरमधून पाणी बाहेर येत असेल तर अशा वेळी कुकरच्या रिंगला थोडेसे तेल लावून कुकरचे झाकण लावल्यास पाणी बाहेर पडणार नाही. टीप नंबर 23, चपातीच्या डब्यात चुकूनही न्यूजपेपर ठेवू नये, कारण गरम चपाती न्यूजपेपर ठेवल्याने पेपरवरची साई चपातीला लागते आणि हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. म्हणून डब्यात नेहमी एखादं सुती कापड किंवा टिश्यू पेपर ठेवावं. टीप नंबर 24, छोले भिजवताना त्यासोबत थोडी चणा डाळ भिजत घाला, म्हणजे छोलेची भाजी चविष्ट आणि घट्ट देखील होते.
टीप नंबर 25, गहू किंवा डाळी साठवण्यासाठी चुकूनही केमिकलयुक्त गोळ्या वापरू नयेत. या गोळ्या आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. म्हणून 100 किलो धान्याला अर्धा किलो लाल सुकी मिरची असे प्रमाण घेऊन धान्य नैसर्गिकरित्या साठवून ठेवावे. यामुळे धान्याला कीड देखील लागत नाही. टीप नंबर 26, कोणतीही भाजी चवीला तिखट झाली असेल तर त्यात थोडी बडीशोप बारीक करून टाका. बडीशोप चवीला गोड असते, त्यामुळे भाजीतील तिखटपणा कमी होतो. तसेच तुम्ही भाजीचा तिखटपणा कमी करण्यासाठी दही किंवा मलाई सुद्धा घालू शकता. टीप नंबर 27, फ्रीजचा घाणेरडा वास टाळण्यासाठी बेकिंग सोडा याची बाटली फ्रीजमध्ये खुली करून ठेवा. टीप नंबर 28, तव्याचा काळपटपणा दूर करण्यासाठी तुम्ही लिंबू आणि मिठाचा वापर करू शकता. टीप नंबर 29, रव्याचा शिरा करताना रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये साखर टाकण्याऐवजी दूध टाकावे आणि दूध आटल्यानंतर शेवटी साखर घालावी आणि 2 चमचे तूप सोडावे. यामुळे शिरा चिकट होत नाही आणि मऊ आणि लुसलुसीत होतो. टीप नंबर 30, उपीट खमंग आणि चवदार होण्यासाठी पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये थोडेसे आले, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचे जिरे, त्याची पेस्ट आणि टोमॅटो चिरून घातला तर उपम्याला छान खमंग स्वाद येतो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन किचन टिप्स बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.